नमस्कार, मी जिज्ञासा प्रशांत भारंबे, गाव सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी doctor Ulhas Patil English medium school सावदाची विद्यार्थिनी या लेवासखी घे भरारीच्या ऑनलाईन व्यासपीठावरून माझ्या आजच्या विषयाला सुरुवात करते. माझा आजचा विषय आहे मी जिजाऊ बोलते. लखुजीराव जाधव यांची कन्या, मालोजी भोसलेंची सून, शहाजीराजे भोसले यांची धर्मपत्नी आणि चारशे वर्षापासून महाराष्ट्रातील जनतेच्या हृदयात विराजमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची मी आई. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कुस धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या घामाने माझ्या शिवबाने त्याच्या अखंड प्रयत्नांनी आणि परिश्रमाने स्वराज्याचा निर्माण केला. त्या स्वराज्याचे आज हे सामाजिक आणि अनै- अनैतिक अधःपतन पाहून आज आम्हाला पुन्हा तुमच्या भेटीशी यावंसं वाटलं. माझ्या महाराष्ट्रात कोरोनाने थैमान घातलाय आणि त्यातून सावरून पुन्हा नव्याने जीवनाची सुरुवात चांगल्या उत्साहाने माझं बाळ करतंय. बघायला आले हो मी स्वर्गातून. आमचा आत्मा का शांत झोपलाय का हो स्वर्गात? नाही बाळांनो, तुम्ही विज्ञान युगातले. विज्ञान युगात कितीतरी संशोधन झाले, कितीतरी यंत्र निघाले, पण संस्कार संस्कार मला मात्र दिसत नाही. आज कॉन्व्हेंटचा बुडबुडाट झालेला आहे. मूल्यहीन शिक्षण झालेल्या शाळा माझा आत्मा बघतो. रडते मी हो शिवबाजवळ. आज मंदिर नाही हो माझ्या बाळांनो, मंदिर दिसत नाही. मनाला धीर देणारे ते मंदिर आज मदिरालय उघडलं आहे. मदिरालय, जिकडे तिकडे पब, डान्स बारचा सुडसुडाट झालेला आहे. माझे रायगडावर रक्त सांडलं, माझ्या प्रतापगडावर रक्त सांडलं. अफजल खानाला मारताना मावळ्यांचं त्या प्रतापगडावर लय पार्ट्या होतात. फुटलेल्या दारूच्या बाटल्या माझा आत्मा बघतो. कसा माझा आत्मा शांत राहणार बरं स्वर्गात? नाही. कसल्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या करतात. जागोजागी जातीत माझा शिवबा वाटला गेलाय. हा म्हणतो माझा, तो म्हणतो माझा, जिजाऊ आमची. नाही नाही नाही, मी कुणाची नाही. अरे राजमाता राष्ट्रमाता मला पदवी दिली, मग राष्ट्रमाता म्हणवत तर राष्ट्रमातेचं ऐका. हा असला समाज तिला अपेक्षित आहे. ते स्वराज्य, ज्या स्वराज्याचा परस्त्री म्हणजे ते शत्रूची का अडचेना, तिचा मान सन्मान केला माझ्या शिवबाने. आज माझ्या स्वराज्यात लेकी सुरक्षित नाही. आता आमच्यातलेच काही काका मामा भाऊ आमच्या आया बहिणीवर अत्याचार करतात. वाईट वाटतं हो खूप. लहान बाळ दोन वर्षाचं अंगावर खेळतं, त्याला कोणी काका येऊन चॉकलेट देऊन आणि तिच्यावर घेऊन जातात आणि त्याच्यावर अत्याचार करतात. लाज वाटत नाही येणारा धमांना. कसलं राष्ट्रमाता म्हणवता रे? माझ्या महाराष्ट्रात ते मला बघवत नाही. तुम्ही तर आधुनिक विज्ञानवादी लोक आहात ना, तुम्ही काय करता रे? सोनोग्राफी करा डॉक्टर, पहिली मुलगी झाली आम्हाला दुसरी मुलगी नकोय. अरे कसले शिकलेले पीएच डी वाले रे तुम्ही, तुम्हाला दुसरी मुलगी पाहिजे म्हणून तुम्ही स्त्री भ्रूणांची हत्या करतात. मग तेव्हा जिजाऊ नसती तर मिळाला असता का रे शोभा तुम्हाला? नाही ना. मग म्हणायचं नुसतं झाशीच्या राणीचा देश, अहिल्याबाईचा देश, मातृत्व जिजामाता, कर्तृत्व अहिल्या माता आणि नेतृत्व झाशीची राणी.
असं नुसतं म्हणतात आणि जयंत्या पुण्यतिथ्या करतात. समाजासाठी कोणीच झटत नाही. मूठभर लोक, हो फक्त मूठभर लोक जे समाजासाठी झटतात आणि त्यांच्यावर हे राष्ट्र चाललंय. माझा देश महासत्ता होण्याच्या लायकीचा आहे. मला राष्ट्रमाता म्हणतात म्हणून म्हणून सांगते, अधिकार आहे जो मला, आणि म्हणून माझा आत्मा तुम्हाला भेटायला आलाय. बाळांनो, गर्भातही माझं बाळ सुरक्षित नाही, असं नका करू. तो घरातला दीपक आहे तर ते पंती आहे. कशाला मारता तो मुलीला? तुम्ही तर शिकलेले सवरलेले आहेत रे, आम्ही तर अडाणीच होतो. आजकालची माझी जिजाऊ ती तर असते फेसबुक, व्हॉट्सॲप, टी व्ही यामध्ये गुंतलेली. आणि आता शिवाजी तो तर असतो बापाच्या प्रॉपर्टीवर रेश करताना. शिवाजी दिसतोय कट्टे कट्ट्यावर येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेड काढताना. शिवाजी दिसतोय श्रीमंतीसाठी वाईट मार्ग अवलंबताना, आई बापांना वृद्धाश्रमात ठेवून नेणारा तो इतका पाषाण गती झालेला आहे. आणि म्हणूनच मातांनो, तुम्हाला आज सांगावंसं वाटतंय की हे सर्व थांबवण्यासाठी तुमच्यातील जिजाऊंना तुम्ही जागं केलं पाहिजे. आज मला खरंच असं वाटतंय की शिवबाबिना माझा महाराष्ट्र ओस पडला आहे. मातांनो, जर खरंच असं तुम्हाला वाटत असेल की माझा मुलगा शिवबा व्हावा, तर तुम्हाला आधी जिजाऊ व्हावं लागेल. मग तेव्हा त्याला शिवबासारखं घडवावं लागेल, तेव्हा कुठं जाऊन तरी तुमचा मुलगा शिवबा बनेल. जय हिंद.